लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग.
रामकृष्ण हरी मंडळी, आणि आता आपण आलेलो आहोत बोपोडीमध्ये. आता सकाळी साधारणपणे आठ वाजता पालखीची सुरुवात झालेली होती आणि आता साधारणपणे वाजताय तीन आणि आता आहे आपण बोपोडीमध्ये आणि जवळपास तीन साडेतीन तासामध्ये आता आपण पुण्यामध्ये पोहोचणार आहोत. वारीमध्ये तुम्ही मागे पाहता अतिशय जल्लोष आहे. आम्ही प्रत्येक दिंडीमध्ये जाऊन आलो. अक्षरशः या दिंड्या खूप लांबून आलेत. आपली शेतातली कामे पटापट उरकून या दिंडीसाठी हे लोक आलेले आहेत.
ए, गजऱ्यावर गजरा, या गवळणीचा गजरा, गजऱ्यावर गजरा, या गवळणीचा गजरा, देवाला पाहून मी बाई करते मानाचा मुजरा, हरीला पाहून मी बाई करते कानाला पाहून मी बाई करते मानाचा मुजरा, गजऱ्यावर गजरा, गवळणीचा गजरा.
रामकृष्ण हरी मंडळी, आणि आता आपण आलेलो आहोत बोपोडीमध्ये. आता सकाळी साधारणपणे आठ वाजता पालखीची सुरुवात झालेली होती आणि आता साधारणपणे वाजताय तीन आणि आता आहे आपण बोपोडीमध्ये आणि जवळपास तीन साडेतीन तासामध्ये आता आपण पुण्यामध्ये पोहोचणार आहोत. वारीमध्ये तुम्ही मागे पाहता अतिशय जल्लोष आहे. आम्ही प्रत्येक दिंडीमध्ये जाऊन आलो. अक्षरशः या दिंड्या खूप लांबून आलेत. आपली शेतातली कामे पटापट उरकून या दिंडीसाठी हे लोक आलेले आहेत.
हरीला पाहून ए गजऱ्यावर गजरा, या गवळणीचा गजरा, गजऱ्यावर गजरा, या गवळणीचा गजरा, देवाला पाहून मी बाई करते मानाचा मुजरा, हरीला पाहून मी बाई करते कानाला पाहून मी बाई करते मानाचा मुजरा, गजऱ्यावर गजरा, गवळणीचा गजरा.
माऊली.